हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आजची व्हिडिओ महत्त्वाची आहे, तर आजची चर्चासुद्धा खूप महत्त्वाची आहे, कारण तुम्ही थंबनेलला बघितलं असेल की बाबा एक तर आहे आणि पुढे लिहिलं की तर दहावी आणि बारावीच्या परीक्षा होणार नाहीत. बाबा ही बातमी मला एका पेपरमध्ये, एका वेबसाईटवरती मी बघितली अधिकृत न्यूज चॅनलच्या, आणि त्याच्यानंतरच मी ही व्हिडिओ बघतोय, बनवतोय. त्यामुळे ही व्हिडिओ जी आहे तुमच्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाची आहे. आपण लाईव्ह डिस्कशन मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये, आजच्या चर्चेमध्ये करणार आहोत या सगळ्या मुद्द्यांवरती. तर जाऊयात पुढं. पुढं जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज आता आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटनसुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मी आता त्या बातमीकडे तुम्हाला घेऊन जाणार आहे. तत्पूर्वी पुन्हा एकदा सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आणि आणखी एक जाता आता महत्त्वाची गोष्ट सांगेल की आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले, त्या लिंकवर क्लिक करून आपला जो व्हॉट्सअपचा जो ग्रुप आहे तर तो व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा, कारण त्या ग्रुपवरती मी वेगवेगळ्या प्रकारच्या अपडेट्स ज्या आहेत बोर्ड परीक्षेशी रिलेटेड आणि महत्त्वाच्या ज्या काही अपडेट असतील दहावी बोर्डाच्या परीक्षेशी रिलेटेड त्या सगळ्या अपडेट मी तिथे देत असतो. ओके, यस, निलेश आपल्यासोबत आहे, निलेशनी निलेश आपल्यासोबत आहेत आणि बाकी सर्व मुलं आहेत. तर बाकी तुमच्या प्रश्नांची पण मी शेवटी उत्तर देणार आहेत. काही जर तुमचे प्रश्न असेल तर तुमच्या प्रश्नांची सुद्धा उत्तरं मी आजच्या व्हिडिओच्या शेवटी देण्याचा प्रयत्न करणार आहे. ओके, तर आता आपण काय करूयात की डायरेक्टली आपण आता आपल्या स्क्रीनवरती जाऊयात आणि तुम्हाला ती बातमी मी दाखवतो मित्रांनो, कारण बातमी शेअर करणं खूप महत्त्वाचं आहे सगळ्यात. आता बघा आपण त्या बातमीकडे जाऊयात. बातमी तुम्हाला पहिली शेअर करतो की बातमी नेमकी काय आहे. ओके, येस, तर आता आपण जाऊयात बातमीकडे. बघा ही बातमी आहे, तर दहावी बारावीच्या परीक्षा होणार नाहीत, महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळाचा इशारा. तर बाबा या बातमीत नेमकं काय आहे, बाबा यांनी काय सांगितलंय, काय का दहावी बारावीच्या परीक्षा होऊ देणार नाहीत, हे याचं नेमकं काय कारण आहे ते आपण समजून घेणं गरजेचं आहे. आणि खरंच दहावी बारावीची परीक्षा रद्द होऊ शकते का, पुढे ढकलली जाऊ शकते का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. एक दहावीशी रिलेटेड होती म्हणून तुमच्यासोबत शेअर करतो. बघा इथं दिलंय, एक वाचन वाचूयात आपण इथं. बघा, दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचे टेन्शन वाढणारी बातमी समोर आहे. दहावी बारावीच्या परीक्षांवर बहिष्कार टाकण्याचा इशारा महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळाने दिलेला आहे. मागण्या पूर्ण न केल्यास बोर्डाच्या परीक्षांसाठी इमारत इमारत उपलब्ध करून देणार नाही अशी भूमिका महामंडळाने घेतली. आता ही भूमिका आपल्याला दिसते. ही बातमी झी चोवीस तास एका अधिकृत वेबसाईटवरती आहे. ओके, आता पुढे बाबा डिटेल्समध्ये या बातमीमध्ये जर आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला इथं काही गोष्टी दिसतात. बघा की या ठिकाणी नागपूरवरून ही बातमी आहे की बघा, दहावी बारावीच्या परीक्षा आता काही महिन्यांवर येऊन ठेपलेल्या आहेत. एक मार्चला दहावीची परीक्षा सुरू होणार आणि फेब्रुवारीमध्ये बारावीची परीक्षा सुरू होणार आहे, बरोबर. अशातच दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था मंडळाने शालेय शिक्षण क्षेत्रातील प्रलंबित माग प्रलंबित मागण्यांकरता बोर्डाच्या दहावी व बारावीच्या परीक्षांवर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिलाय. आपल्या प्रलंबित मागण्यांकरता मुख्यमंत्री, शिक्षण मंत्र्यांना आणि शिक्षण मंत्र्यांना यांनी ईमेल पाठवला आहे. ओके, मात्र अजूनही सर्व मागण्या प्रलंबित असून कोणताही ठोस निर्णय राज्य सरकारकडून होत नसल्याने राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या दहावी बारावीच्या परीक्षांवर बहिष्कार टाकण्याचे पाऊल महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळाकडून करण्यात आलेले आहे. म्हणजे शिक्षण संस्था महामंडळ आहे यांच्याकडून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. बाबा हे म्हणतात की आम्ही दहावी बारावीच्या परीक्षांसाठी कुठल्याही प्रकारची आमची इमारत जी आहे ती आम्ही देणार नाही. आता इमारत जर नाही मिळाली, परीक्षा हॉल जर नाही मिळाला तर मुलांच्या परीक्षा घ्यायच्या कुठं, असा प्रश्न कदाचित येत्या काळामध्ये सरकारला किंवा बोर्डाला पडू शकतो. आणि या प्रकारची बातमी मागच्या वर्षी सुद्धा होती. मागच्या वर्षी सुद्धा अशा प्रकारचा बहिष्कार टाकणार टाकण्यात आला होता काही संस्थांकडून, परंतु दहावीची परीक्षा झाली. आता पुढे नेमकं या बातमीमध्ये काय सांगितलंय ते पण आपण बघूयात. याद्वारे महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळाकडून सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रश्न प्रयत्न होतोय. ओके, दहावी बारावीच्या प्रात्यक्षिक परीक्षांना जानेवारी महिन्यात तर फेब्रुवारी महिन्यात लेखी परीक्षा सुरू होणार आहेत. मात्र बोर्डाच्या परीक्षा तोंडावर असताना महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था मंडळाने मागण्या मान्य होईपर्यंत परीक्षांना बहिष्कार टाकण्याचा इशारा दिलेला आहे. जोपर्यंत मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री आणि अर्थमंत्री आमच्या प्रलंबित प्रश्नांवर तोडगा काढत नाही तोपर्यंत आमच्या शाळांच्या इमारती व कर्मचारी बोर्डाच्या परीक्षांकरता उपलब्ध होऊ देणार नाही, अशी भूमिका मंडळाने घेतली. मित्रांनो, दहावी किंवा बारावीची जर बोर्डाची परीक्षा असेल तर या परीक्षांमध्ये कसं असतं, या परीक्षांना खूप या परीक्षांचा जर विचार केला तर या परीक्षांना खूप मोठे मॅन पॉवर लागते, मनुष्यबळ लागतं. कारण कसं आहे की खूप सारे शिक्षक लागतात, त्याचबरोबर इमारती लागतात, वर्गखोल्या लागतात, बऱ्याच गोष्टी लागतात. तर त्यांच्या मागण्या इथं दिसतात या सगळ्या आपल्याला. राज्यातील सर्व शाळांमध्ये शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्या जागा रिक्त आहेत. बघ, ओके, दोन हजार बारापासून अजूनपर्यंत भरती प्रक्रिया झालेली नाही, ती नेमणूक ताबडो ताबडतोब करावी. ॲक्च्युली या नेमणुका केल्या पाहिजेत, कारण शिक्षक आणि शिक्षकेतर जर कर्मचारी नसेल तर शाळा आणि या सगळ्या गोष्टी कशा चालणार. तर या सगळ्या मागण्या तुम्हाला इथं दिसत आहेत. ओके, आणि गेल्या दहा वर्षांपासून या मागण्या प्रलंबित आहेत आणि दरवर्षी परीक्षेच्या टायमाला अशा प्रकारची मागणी केली जातं, सरकारला कोंडीत ठेवण्याचा प्रयत्न केला जातो. परंतु यांच्यासुद्धा मागण्या ज्या आहेत त्या लवकरात लवकर सरकारने पूर्ण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, अन्यथा थोडीशी गडबड होऊ शकते. परंतु सध्या तरी मला काय वाटतं, आता या सगळ्या मुद्द्यांवरती नेमकं माझं काय मत आहे ते त्यावरती सुद्धा आपण चर्चा करूयात. मला काय वाटतं की दहावी आणि बारावीच्या परीक्षांच्या संदर्भातली ही जी काही बातमी आहे जी आपल्याला सध्या दिसते की खरंच परीक्षा होणार नाहीत का, की बाबा काहीतरी प्रॉब्लेम होऊ शकतो का, तर मला असं वाटतं की याच्यावरती काहीतरी तोडगा निघेल आणि शेवटी दहावी आणि बारावीच्या परीक्षा खूप महत्त्वाच्या असतात आणि त्या होतील मला असं वाटतंय. परंतु तरी पण ही बातमी जी आहे तुमच्यासोबत शेअर करावीशी मला वाटली.
पण या सगळ्या ज्या काही बातम्या असतील यावरती अजूनपर्यंत काही निर्णय झालेला नाही आहे, त्याच्यामुळे अजूनपर्यंत अधिकृताची काही घोषणा आलेली नाही आहे की बाबा दहावी बारावीच्या परीक्षा होणारच नाहीत, अशा प्रकारची घोषणा अधिकृत आली नाही. पण पण त्यामुळे आपण काय करायचं, आपलं टार्गेट जो आहे आपण दहावी आणि बारावीची जी काही आपली परीक्षा आहे तिच्या अभ्यासाला आपण लागायचं आहे. इथं तर जर तरचा प्रश्न आहे, त्याच्यामुळे या परीक्षा होणार नाहीत असं नाही, होणारच आहे, त्या परीक्षा परीक्षा होतील. जर यांच्यात जर तोडगा नाही निघाला तर गडबड होईल थोडीशी, पण काहीतरी तोडगा यांच्यामधून निघू शकतो आणि आपल्या परीक्षा ज्या आहेत ठरलेल्या वेळामध्ये होतील, त्यामुळे काळजी करायची नाही आहे. तर आता एक काम करू, तुमचे जर काही प्रश्न असतील तर तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी देण्याचा प्रयत्न करेल. तुम्हाला जर काही प्रश्न असतील दहावी बारावीच्या परीक्षांशी रिलेटेड तर तुम्ही तुमचे प्रश्न विचारा, तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी आता देण्याचा प्रयत्न करेल. ओके, येस, काय प्रश्न आहेत तुमच्या इथं बघा, बरीच मुलं वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न घेऊन आलेले आहेत. वर्तुळ प्रकरण समजत नाही, खूप कठीण जातं. ओके, येस, मानव पाटीलचा प्रश्न आहे, आपण नक्कीच वर्तुळ प्रकरणावरती येत्या काळामध्ये व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. Okay, no problem. Yes, अजून कोणाचे काही प्रश्न आहेत का बाबा? हां, येस, एकच प्रश्न आहे. ओके, येस, तुमचे जर बोर्डाच्या परीक्षेशी रिलेटेड किंवा तुम्हाला जर काही प्रश्न विचारायचे असेल तर आप तुम्ही विचारू शकता, त्याच्यावरती आपण थोडीशी चर्चा करू आणि मग थांबूयात, कारण जास्त पण तुम्हाला ताटकळत ठेवण्यात काही अर्थ नाही आहे आजच्या या चर्चेमध्ये. ठीक आहे, okay, yes, super fifty paper कसा असतो? अरे बापरे, I am from Jalna, जालनामधून कोणतरी आहे. Okay, yes, okay, very good. तर <clears throat> बघा मित्रांनो, आपण आपल्या परीक्षेच्या तयारीला लागायचं आहे. कुठल्याही प्रकारच्या बातम्या येतील आणि या सगळ्या गोष्टी येतील, अशा बातम्या आपल्याला वाचायला मिळतील, पण आपण आपला टार्गेट जो आहे बोर्डाची परीक्षा, त्या बोर्डाच्या परीक्षेवरती परीक्षा जी आहे तिचा अभ्यास आपण सुरू ठेवायचा आहे आणि कुठल्याही प्रकारचा <clears throat> स्ट्रेस डोक्यामध्ये न ठेवता एक नियोजन करा, कारण आता लगेच आपली तुमची परीक्षा सुरू होईल, जी शाळेमध्ये पूर्वपरीक्षा असते ती पण सुरू होणार आहे. पत्र कसे लिहावा लिहायचे असा प्रश्न आहे, महत्त्वमापन अवघड जातं. मित्रांनो, पत्र नेमकं कशाचं, हिंदी, इंग्लिश का विज्ञानचं पत्र? पत्रलेखनावरच्या सगळ्या व्हिडिओ म्हणजे हिंदीमधल्या पण, हिंदी विषयाच्या पण, इंग्लिश विषयाच्या पण आणि गणित विषयाच्या पण, या सगळ्या विषयांचे आपण व्हिडिओ जे आहे पत्रलेखनाशी रिलेटेड आपण बनवण्याचा प्रयत्न करू येत्या काळामध्ये. सर्व विषयांवरती आपण व्हिडिओ येत्या काळामध्ये बनवणार आहोत, त्याच्यामुळे काळजी करायची नाही आहे. ठीक आहे, तर मित्रांनो मी जातो, पण जाता जाता एक रिक्वेस्ट आहे, बरीच मुलं व्हिडिओ बघतात पण लाईक खूप कमी आहे. प्लीज मित्रांनो या व्हिडिओला लाईक करा, साठ लाईक झाले, जेणेकरून शंभर लाईक होऊ द्यात. आणखी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याची लिंक दिली, त्या लिंकवर क्लिक करून आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती मी वेगवेगळ्या प्रकारच्या बोर्ड परीक्षेशी रिलेटेड अपडेट जे आहेत त्या अपडेट मी तुमच्यासोबत शेअर करतो. ठीक आहे, शेअर करत असतो. तर आत्ताच्या या व्हिडिओमध्ये इथंच थांबू मित्रांनो. बाय सर्वांना, धन्यवाद, बाय.